तर नाशिक लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार sameer bhujbal यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. नाशिक आणि मुंबईला जोडणाऱ्या आणि मुंबईमध्ये नोकरी करणाऱ्या हजारो नाशिककरांची लाईफलाईन असलेल्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये sameer bhujbal यांनी प्रवाशांची भेट घेतलेली आहे. मुंबईला बैठकीसाठी आलेल्या sameer bhujbal यांनी नाशिककडे येताना पंचवटी एक्सप्रेसना प्रवास केला. यावेळी sameer bhujbal यांनी प्रवाशांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. तर यवतमाळमधली ही दृश्य आपण पाहणार आहोत. यवतमाळमध्ये
त्या संदर्भामधले आहेत. त्याच्या पुढे तुम्ही सांगितलं की हे लोकल वगैरे आता होते, निश्चितच आपण त्याचा पाठपुरावा.
तर यवतमाळमध्ये उमेदवार वैशाली yede यांनी बसनं प्रवास करत प्रचार केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. राजूर ते यवतमाळ बसनं प्रवास करत त्यांनी लोकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे. vaishali yede यांनी याआधी रक्तदान करून आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यानंतर आज सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळण्याचा प्रयत्न त्या करत होत्या. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन त्या लोकसभेच्या या मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.